हाय हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही? मीही छान आहे, तुम्हीही मजेत असाल आणि मजेत असायलाच हवे. नवीन दिवसात छानशी नवीन सुरुवात झाली आहे. ब्लॉग स्टार्ट करत आहे पाच वाजता, तर तोही स्टार्ट करते म्हणजे गरमागरम चायपासून. तर चला आता मी तर स्वतःसाठी चाय बनवून घेते. रू दूध वगैरे पिऊन ती गेली आहे फ्रेश वगैरे होऊन खाली खेळायला आणि मला थोडासा वेळ झाला कारण की मी थोडीशी घरचे कामावर होती, ते तिला फ्रेश वगैरे करून दिलं, मग कपडे वगैरे ते खाली ते सगळं आवरलं.
चला तर आता बनवून घेते मी चाय. आणि तुम्हाला तर माहिती आहे आता मी स्टार्ट केला आहे, माहीत नाही का बरं माझ्याशी असं होतं आहे. आता मी काळी चाय पित आहे आणि दुधाची मी तर स्किप केली आहे. तर कारण की दुधाची जर चाय घेतली ना तर तो मला गळ्यामध्ये नाही का वेगळंच फील होतं आहे, त्याच्यामुळे म्हटलं मी टोटली ते बंदच केली आणि काळीवर आली आहे. तर चला आता मी काळी चाय बनवून घेत आहे. आणि काळी चायमध्ये मला अद्रकपेक्षा जास्त इलायची आवडत आहे. तसेच सहसा मी चायमध्ये इलायची खूप कमी टाकायची, तुम्ही बघितलंच असेल ब्लॉगमध्ये. पण आता काळी जेव्हापासून घेते तेव्हापासून याच्यामध्ये इलायची टाकत आहे. तर फायनल जे मी काल आईस्क्रीमची बनवली ते बघत होती सेट झाली की काय. तर आईस्क्रीमच्या नादामध्ये फ्रीजमध्ये इतका सारा बर्फ जमा झाला, तो फ्रीजसुद्धा मला करावं लागेल, ते काम बाकी आहे फ्रीजचं. तर चला आता आपण असं की चाय एन्जॉय करू.
आता चाय वगैरे घेऊन झाला आहे आणि मागे तुम्हाला दिसत असेल मी सकाळीच इथं तांदूळ आणि डाळ भिजत ठेवली आहे. तर उद्या म्हटलं ब्रेकफास्टला आप उत्तप्पा बनवून घेऊया आणि मग ते बॅटर आणखीन उरणार आहे, मग इडली किंवा डोसा वगैरे होते त्याच्यामध्ये. तर म्हटलं चला ते मिक्सरला लावून घेऊ आता. आणि मी सकाळीच ते काम करून घेतलं आहे. म्हणजे रू खाली खेळत होते कॅम्पमध्ये भरपूर असे साईडला नाही का मोगऱ्याचे झाड तर तिथे माझ्याकडे तर हे फुलं आणून दिले आहे. तर ते डेली असेच करते, खाली खेळते आणि ह्याच्या वेळेस नाही का असे फुलं घेऊन येते आणि परत जाते. मग ते मम्मीचे स्मेल वगैरे घ्या, तर खरंच स्मेल खूप भारी आहे. तिचं डेली तिचं ठरलंच आहे, खाली जायच्या वेळेस हे फुलं ते घेऊन येते, म्हणजे येतेच नेहमीप्रमाणे. आणि चला आता हे झाड मी लावलं आहे, बरेच वर्ष झाले त्याला काही फ्लावर नाही, माहीत नाही का बरं, पण जस्ट आता दोन दिवस झाले येत आहे, म्हणजे बरेच वर्ष झाले तेव्हापासून एकही वेळा फ्लावर आलं नाही आहे. असे मोगरेचंच आहे, त्याला नाही येत. तिथलं कालपासून येणं स्टार्ट झालं आहे आणि खरंच स्मेल खूप भारी आहे. तर चला आता आपण कामाला लागूया. तर चला आता मिक्सरमध्ये मी आधी डाळ लावून घेते.
तर चला इथं मी सकाळी तुम्हाला दाखवलंच होतं हे जे भिजू घातले होते इडलीसाठी, उत्तप्पा, इडली किंवा आप्पे तुम्ही काहीही बनवू शकता. तर चला म्हटलं हे करून घेऊया. तर सर्व जे मिक्सरला मी डाळी लावून घेते आणि सकाळपासून बराच वेळ झाला, दुपारी मी केलं नाही. तर चला म्हटलं पाच साडेपाचच्या दरम्यान मी हे करून घेत आहो. तर चला म्हटलं हे कामं करून घेऊ, नंतर मग आणखीन बाकीचे कामं होते ते चालूच होते. आणि आज माझा पूर्ण अख्खा दिवस कामामध्येच गेला. आज भरपूर कामं निघाले, कसे काय निघाले माहीत नाही, तर करत करत गेले, भरपूर कामं होऊन गेले आज. तर चला ही डाळ बघू शकता छानपैकी मी ते करून ठेवली आहे. आणि तुम्ही डाळमध्ये भिजवता आणि तुम्ही काय घालता? खूप जण इथं पोहा यूज करते किंवा मेथीदाणा, मी बरेचदा मेथीदाणा यूज करते, मी पोहा कमी यूज करते. तर तुम्ही काय यूज करता तेही मला सांगा. तर चला आपण जवळपास इथं आपलं पूर्ण बॅटर झालं आहे आणि चला तर हे साईडला मी ठेवते आणि उद्या बघू आपण उत्तप्पा वगैरे बनवायला घेऊ. तर चला ते झालं सगळ्यात चला म्हटलं तर बरेच दिवस झाले चेहऱ्याला आपण काही अप्लाय केलं नाही, तेही homemade म्हटलं आणि कुठल्याही प्रकारचे त्याच्यावर साईड इफेक्ट वगैरे काही नाही. त्याच्यामुळे मी दोन चम्मच बेसन पीठ घेतलं आहे, फॉर्च्यूनचं आहे, त्यामध्ये हळद टाकली आहे. हे हळद डेली यूजमध्ये नाही, मी मोठ्या डब्यामध्ये स्टोअर करते, त्यामधले काढते ती डेलीवाली जी आहे ती तिखट वगैरे सगळं मिक्स होऊन आहे.
तर हे करून घेतले, दोन तीन थेंब त्याच्यामध्ये ग्रेसलिन टाकली आहे आणि चला याचं मस्त असं मिश्रण करून घेतलं. मी दूध टाकलं आहे, वाटत असेल तुम्ही पाणी टाकू शकता, दही टाकू शकता आणि जर तुमच्याकडे कॉफी पावडर असेल तर अतिउत्तम. माझ्याकडे ते नाही आहे म्हणून मी स्किप केली आहे. तसा homemade घरीच पॅक बनवला आहे. तर चला मी इथं पॅक वगैरे बनवून घेतला आणि दोन तीन मिनटं साईडला ठेवला आणि तो मग आपल्या चेहऱ्याला छानपैकी असा अप्लाय केला आहे. आणि पंधरा ते वीस मिनिटं तुम्हाला ठेवायचा आहे. नंतर चेहरा तुम्हाला असा स्क्रब करायचा आहे, म्हणजे पुन्हा तुम्हाला नाही का असं हळूहळू पुन्हा स्क्रब करायचा आहे, करून चेहरा थोडासा छान होईल. चला तर मी हे नेहमीच करत राहते, नेहमी म्हटलं तरी दोन तीन महिन्यानंतर माझं होत राहते, इतका वेळ नाही राहत, तो स्वतःसाठी वेळ खरंच निघत नाही आहे, तो कसा तरी काढावं लागते.
माझा पॅक लावून रेडी झाला. तर मी पॅकमध्ये टाकलं काय नेमकं, तर दोन चम्मचचा बेसन घेतला आहे आणि दोन तीन थेंब याच्यामध्ये ग्लिसरीन घेतला आहे आणि थोडंसं दूध आणि हळद. तर मी हे करून लावून घेतलं. जर तुम्ही लावत असाल तर तुमच्याकडे कॉफी पावडर असेल ऑफकोर्स तुम्ही ते लावा, त्याने खूप छान ग्लो येते. आणि मी पंधरा वीस मिनटं ठेवणार आहे आणि नंतर मग चेहरा छान सगळं खूप छान असा चेहरा ग्लो करते. नेहमी मी हाच जास्तच अप्लाय करते. homemade आहे, काही खर्च नाही. तर पंधरा मिनटं ठेवणार आहे, पंधरा मिनटं बसू तर शकत नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला खालूनच मी आता गवारच्या शेंगा आणली आहे, म्हणजे थोडाफार भाजीपाला आणला आहे, पण म्हटलं चला शेंगा तोडायच्या आहेत, तर चला पंधरा मिनटामध्ये हे आपलं काम होऊन जाते. चला आता जाऊन मी हे शेंगा तोडून घेते.
तर चला उद्याची पण प्रिपरेशन मी आताच करून घेते. म्हणजे जसे का ते शेंगा आणल्या होत्या, म्हटलं चला हे बसल्या बसल्या हे काम करूया आणि चेहऱ्याला आपला पॅक लागलंच आहे, म्हणजे पंधरा मिनटं ठेवण्यापेक्षा आपण हे आपल्याला व्यस्त ठेवूया, म्हणजे एका कामामध्ये आपले दोन कामं होतील असं माझं ठरलेलं असेल. चला तर मी तो शेंगा तोडून घेते आणि पंधरा मिनटं आपले जवळजवळ झाले आहेत. चला आता आपण चेहरा आपला जो आहे तो छानपैकी क्लीन करून घेऊया आणि स्क्रब करणार आहोत मी.
बघू शकाल मी चेहरा तो वॉश करून घेतली आहे. पंधरा मिनटं झाले होते, नंतर मी वॉश केली आणि फक्त पाण्याने वॉश केली. आणि वॉश करतो तुम्हाला रब रब वॉश करायचा आहे. आणि बघू शकता स्किन किती छान अशी ग्लो करत आहे. आणि मी हे एक दोन महिन्यातून ट्राय करते, खूप छान असाच म्हणजे कुठल्याही प्रकारे घरच्या घरी बनवून तयार होते. तर अशा प्रकारे मी हे केली आणि छान वाटतंय स्किनही.
कामाकामामध्ये कसा वेळ निघून जातो काही कळतच नाही. तर वाजले सात आणि किचन आपल्याला आता आवाज देत आहे, म्हणजे स्वयंपाकाची वेळ झाली आहे. जवळजवळ सारख्या सर्व बायका जितके सात वाजतील तेव्हा ते किचनमध्येच दिसतील. तर चला आता सर्व जे काही कामं झाले ते तर झाले, पण स्वयंपाकाशिवाय दुसरं पर्याय नाही. तर चला म्हटलं आता आले स्वयंपाकाची तयारी करायला. तर आज स्वयंपाकाला काय बनवायचं, तर चला म्हटलं काहीतरी नवीन असं काहीतरी ट्राय करूया. तर म्हटलं चला असा विचार चालू होता. तसं आता तुम्ही गव्हाचं कणिक घेतलं, मीठ वगैरे टाकलं आणि थोडंसं कोमट पाण्याने कणिक मळायला घेतलं. आता नेमकं बनवणार काय हे तुम्हाला ब्लॉगमध्ये कळणारच आहे. तर चला बघते. आणि हे जे तीन चार वाजता जे भांडे निघतात ना ते क्लीन केलं होतं, म्हटलं चला हे पण लावून देते.
आणि आज भरपूर कामं गेले, वेळ कसा गेला काही कळत नाही आहे. अशा प्रकारे माझं रुटीन असते, म्हणजे मी स्वतःला बिझी ठेवते आणि टाईम कसा जाते तो माहीत नाही पडत, म्हणजे तो कसा वेळ निघते तो खरंच काही माहीत नाही पडत. तर जरा इथं मी पॅन ठेवले, पॅनमध्ये पाणी, हे पाणी बॉईल येण्यासाठी मी साईडला ठेवले आहे. राहिलेले बाकीचे सगळे काम होते ते आवरणं चालू केले आहे. आणि जितके माझ्या घरात फळभाज्या होत्या तर ते मी पूर्ण काढल्या आहे. तर चला, आणि तुम्हाला दिसत असेल फळभाज्या वगैरे पूर्ण काढल्या आणि ते तुम्हाला साचाही दिसत असेल. तर चला म्हटलं आज homemade आपण नूडल्स बनवूया, कारण की माझ्याकडे काही नूडल्स नव्हते, त्यामुळे ते सगळं काही घरात अवेलेबल होतं. म्हटलं चला आपण घरीच का बनवू नाही तर ट्राय करून बघूया म्हटलं. तर त्यासाठी म्हटलं मी घेतले गव्हाचं कणिक आणि जेव्हा आपण शेवया वगैरे बनवतो तर ते चाळी मी त्याला लावून घेतले आहे आणि कणिक त्यामध्ये टाकलं, छानपैकी पाण्याला बॉईल येऊ दिला आणि त्याच्यामध्ये टाकले असे नूडल्स पाडायला. तर खरं सांगते मी पहिल्यांदाच बनवली, पण खरंच म्हणजे छान बनले आणि मार्केटसारखेच छान वाटले, हेल्दी पण आहे आणि टेस्टी आहे आणि घरच्या घरी बनवून तयार झाले आहेत. मुलांना तर प्रचंड आवडले, कारण की दुपारी थोडंसं जेवण लेट झालं, त्याच्यामुळे जास्त काही भूक नव्हती, त्यामुळे चला असं हलकं फुलकंच काहीतरी खायचं होतं. त्यामुळे हा पर्याय मला छान वाटला, बनवून घेतले, खरंच खूप भारी बनले, टेस्ट खूपच भारी होती. आणि घरामधल्या तर माझ्याकडे फळं म्हणजे जे काही माझ्याकडे व्हेजिटेबल अवेलेबल होते म्हणून मी टाकले. असं काही जर कांदा टोमॅटो जरी असलं तुमच्याकडे तुम्ही तेही टाकू शकता. टोमॅटो केचप टाकला तरीही होते, नसेल टाकला तरी काही हरकत नाही. घरी बनवलेले आहे, टेस्टी आणि हेल्दी आहे. तर मी याच्यामध्ये दोन साच्यात मी करून घेतले, कारण की पहिल्यांदा बनवत होते त्यामुळे जास्त नको, तर हे दोघींना आम्हाला होतील अशा प्रकारे मी बनवून घेतले आहे. आणि छान पाच सहा मिनटं याला नाही का बॉईल होऊ दिले, कारण की ते पूर्ण टोटलीपर्यंत थोडेसे जाडे होते, तर टोटली ते शिजायला वेळ लागतो, त्याच्यामुळे ते साईडला ठेवले. बाकीची जी आपली प्रिपरेशन होती करायची स्वयंपाकाची तर ते मी करणं चालू केले. जसे जितकेही आपल्याकडे फळभाज्या होत्या ते सगळे मी लांब लांब कट करून घेतले आहे. तर तुमच्याकडे आणखीन तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता किंवा त्यामधले स्किपही करू शकता, काही हरकत नाही, ते आपल्यावर आहे. तर मी ते करत करणार होते. आणि रूच्या आवडीचं असल्यावर तर रू तर किचन सोडत नाही बिलकुल, तिचा डान्स बिन्स सब चालू होते किचनमध्ये आणि थोडं वेळ राहत होती आणि पुन्हा बघत होती झालं का म्हणून. तिला कसं की एखादी वस्तू मुलांना आवडणारी असली तर त्यांना वेट होत नाही, त्यांना कधी बनवून तयार होते आणि कधी मी खाते असं होते. त्याच्यामुळे चला तर मी सर्व काही केले. आठ दहा मिनटानंतर जे आहे ना ते मी पूर्ण काढून टाकले. आणि ऑफकोर्स पाण्यामध्ये तुम्ही थोडंसं तेल आणि मीठ टाका, कारण की मग ते थोडंसं एकामेकाला चिटकणार नाही. आणि मी दो थंड पाण्याने दोन तीन वेळा पाणी टाकलं, त्याच्यामुळे तेल टाकलं, कारण की ते एकामेकाला चिटकायला नको. तर चला तोच पॅन यूज केला, म्हणजे ते भांडेही जास्त भरत नाही. तोच पॅन यूज केला, त्याच्यामध्ये आपल्याकडे जे काही व्हेजिटेबल असेल ते टाकले. सगळ्यात पहिले लसूण टाकला, शिमला मिर्च, कांदा, टमॅटो, नंतर होता आपल्याकडे गाजर आणि गोबी, थोडीशी गोबी साईडला टाकली, गार्निशसाठी वरून आपण टाकू शकतो. तर डेकोरेशन म्हणून काहीही असो पण नाही का त्याच्यासाठी. आणि जास्तही काही तुम्हाला शिजवायचं नाही, थोडंसं कच्चंच ठेवायचं, जसं आपण मार्केटमध्ये खातो तशा प्रकारे चायनीज. तर मी असंच करून घेतलं आहे. आणि वरून आता कुठल्या प्रकारे माझ्याकडे सॉस नाही आहेत, ते होत्या बरेच बॉटला, पण त्याची जवळजवळ एक्सपायरी डेट आलीच आहे, त्यामुळे नको रे बाबा हा नको करायला. त्याच्यामुळे एक माझ्याकडे पिझ्झा सॉस होता, आपण हा पण यूज करू शकतो, काही हरकत नाही. आणि सर्वात लास्ट म्हणजे मी मिर्च मिरची टाकणं विसरलीच होती, म्हणजे गडबडीमध्ये इतके सारे व्हेजिटेबल पण कधी कट नाही करत, ते कट करून घेतले, त्याच्यामुळे मी मिरची राहून गेली. मग लक्षात आलं, म्हटलं चला कट करून घ्या. तर माझ्याकडे हा टोमॅटो केचप नव्हता, त्याच्यामुळे म्हटलं चला मी पिझ्झाचा टाकला आहे, जो काही असेल तुमच्याकडे तुम्ही तो टाकू शकता. तर मी हे टाकले आहे.
थोडंसं टेस्टनुसार मीठ टाकलं आणि धनिया पूड आणि थोडंसं असं गरम मसाला होता तर मी तो टाकला. आणि जे आपण बनवलेले नूडल्स आहेत ते टाकले आहे. नूडल्स खरंच खूप भारी टेस्ट झाली होती. आणि सर्व हे मिक्स केले, फक्त तोपर्यंत ते गरम होतं तोपर्यंत मी फक्त फ्राय करून घेतले आहे आणि गरमागरम असे सेव केले आहे. आणि खूप छान असे बनवून झाले, टेस्ट मार्केटसारखे बनवू शकता आणि हेल्दी बनवू शकता. आणि रूला प्रचंड आवडते, ती मस्त एन्जॉय करते आपले नूडल्स. आणि कसं मुलांना एखादी वस्तू बनवली ते आवडली आणि आवडीनं खाल्ली तर तेव्हा आईलाही समाधान वाटते की चला तिला ती वस्तू आवडली आहे. तर चला आता जेवण वगैरे सगळं काही झालं आहे. सायंकाळच्या वेळेस चला म्हटलं पेपर चालू आहेत त्यामुळे एक्झाम चालू आहेत तिचे, त्यामुळे तोपर्यंत आता आणि स्टडी लिव्ह चालू म्हणजे एक दिवस गॅप होत आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला अभ्यास घेऊया. जवळपास तिचा अभ्यास झाला होता, पण म्हटलं चला एक वेळा लर्न करून घेऊया. तर तिला मी तो सांगत होती, क्वेश्चन वगैरे लिहून दिले, ते आन्सर वगैरे लिहित होती. तर अशा प्रकारे आजचा दिवस गेला जवळपास. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कळवा. चॅनल जर नवीन असेल आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज बेल आयकन प्रेस करा, कारण की असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम सर्वात पहिले तुमच्याकडे ते नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही कुठल्याही प्रकारचा ब्लॉग जो आहे तो मिस करणार नाही आहे. तर चला आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. चला भेटूया आणखी नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.